निवडणूक म्हटली की पैशांचा महापूर असं बोललं जातं. मतासाठी आर्थिक आमिष दाखवली जातात हे सर्वश्रुत आहे. पण याला चाप बसवण्यासाठी निवडणूक आयोगानं कठोर पावलं उचलायचं ठरवलंय. त्यासाठी राज्य निवडणूक आयोगानं प्रभागनिहाय निवडणूक खर्च संनियंत्रण पथकं तयार केली आहेत. पण आयोगाच्या अटीनुसार एका उमेदवाराला कितीपर्यंत खर्च करता येणार आहे, त्यासाठी काय मर्यादा आहेत, सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. येन केन प्रकारे निवडणूक जिंकायची या उद्देशानं उमेदवार आणि पक्ष प्रयत्न करत असतात. एकेका मतासाठी उमेदवार आणि पक्ष वाटेल ती किंमत मोजायलाही तयार असतात. पण आता असं करता येणार नाहीये. महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक खर्चावर प्रभावी नियंत्रण ठेवण्याच्या उद्देशानं प्रत्येक प्रभागात निवडणूक खर्च संनियंत्रण पथक गठीत करण्यात आलंय. या निवडणूक खर्च संनियंत्रण पथकातल्या लेखाधिकारी, लेखापाल यांची बैठक महानगरपालिका मुख्यालयात नुकतीच पार पडली. यानुसार आता उमेदवारांकडून करण्यात येणाऱ्या निवडणूक खर्चावर लक्ष ठेवणं, खर्चांच्या मर्यादांचं पालन होतं की नाही याची पडताळणी करणं, तसंच निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांची अंमलबजावणी करण्याबाबत या बैठकीत चर्चा करण्यात आली. त्यानुसार उमेदवारांना खर्च मर्यादा कशी घालण्यात आली आहे पाहूया. मुंबई महानगरपालिका निवडणुकांसाठी राज्य निवडणूक आयोगानं उमेदवारांच्या प्रचार खर्चाची नवी मर्यादा निश्चित केली आहे. महापालिकेच्या श्रेणीनुसार अ, ब, क, ड ही मर्यादा वेगवेगळी असेल. अ वर्ग महापालिकांसाठी सर्वाधिक 15 लाख रुपये खर्च मर्यादा ठेवण्यात आली आहे. यावेळच्या निवडणुकीत उमेदवारांच्या प्रचारावरील खर्चावर निवडणूक आयोगाची विशेष सायबर टीम लक्ष ठेवणार आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया महापालिकांसाठी खर्चाची वर्गवारी कशी करण्यात आली आहे. अ वर्ग महापालिकांमध्ये बृहन्मुंबई, पुणे आणि नागपूर महापालिकांचा समावेश होतो. या महापालिकांसाठी उमेदवाराला 15 लाख रुपये खर्चाची मर्यादा घालून देण्यात आली आहे. ब वर्ग महापालिकांमध्ये पिंपरी चिंचवड, नाशिक आणि ठाणे या महापालिकांचा समावेश होतो. या महापालिकांसाठी उमेदवाराला खर्च मर्यादा 13 लाख रुपये घालण्यात आली आहे. क वर्ग महापालिकांमध्ये कल्याण डोंबिवली, नवी मुंबई, छत्रपती संभाजीनगर आणि वसई विरार या महापालिकांचा समावेश होतो. या महापालिकांसाठी उमेदवाराला खर्च मर्यादा 11 लाख रुपये घालण्यात आली आहे. तर ड वर्ग महापालिकांमध्ये उर्वरित सर्व 19 महानगरपालिकांचा समावेश होतो, जसं की कोल्हापूर, सातारा, सांगली यासह सर्व महापालिकांचा समावेश ड वर्ग महापालिकांमध्ये होतो. या महापालिकांसाठी उमेदवार खर्च मर्यादा 9 लाख रुपये ठेवण्यात आली आहे. निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांनी निवडणूक खर्च स्वतंत्र बँक खात्यातून करणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे उमेदवारांना प्राप्त होणारा निधी, देणगी याबाबतच्या तपशिलाची माहिती म्हणजे स्वनिधी, पक्षनिधी, भेट, कर्ज ही सगळी माहिती नमुना क्रमांक 1 आणि उमेदवारानं केलेल्या खर्चाच्या तपशिलाची माहिती नमुना क्रमांक 2 मध्ये भरून निवडणूक आयोगाला सादर करायची आहे. विशेष बाब म्हणजे उमेदवाराला निवडणूक निकाल लागल्यापासून 30 दिवसात प्रतिज्ञापत्रासह ही सगळी माहिती आयोगाकडे सादर करणं बंधनकारक आहे. मग यात कोणत्या खर्चाचा समावेश होतो पाहूया. प्रचार सभा, मंडप आणि ध्वनिक्षेपकाचा खर्च, सोशल मीडियावरील जाहिराती आणि पेड न्यूज, तसंच पत्रकं, पोस्टर्स आणि बॅनर छपाई, कार्यकर्त्यांचा चहा, पाणी आणि वाहन खर्च या सगळ्या खर्चाचा हिशोब सादर करणं बंधनकारक आहे. उमेदवारानं निवडणुकीचा निकाल लागल्यापासून 30 दिवसांच्या आत खर्चाचा हा संपूर्ण हिशोब निवडणूक आयोगाकडे सादर केला नाही तर किंवा मर्यादेपेक्षा जास्त खर्च झाला असं आढळलं तर उमेदवार 6 वर्षांपर्यंत निवडणूक लढवण्यास अपात्र ठरवला जाऊ शकतो. हे सगळं पाहता उमेदवारांवर आयोगाच्या सायबर टीमचं लक्ष असणार आहे. त्यामुळे किती आणि कसा खर्च करायचा यावर आयोगानं बंधन घातलं असलं तरी ही निवडणूक आहे आणि त्याचं स्वरूप दिवसेंदिवस बदलत चाललंय अशी ही चर्चा प्रत्येक निवडणुकीला होते. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.